आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या पुस्तकातील कथा त्याग. मी कॉलेजात प्राध्यापक म्हणून काम करत असताना राजीव माझा विद्यार्थी होता. वर्गात त्या दिवशीचा विषय शिकून संपला की शेवटी मी विद्यार्थ्यांना आपल्या देशाच्या इतिहासातील एखादी कथा सांगत असे. काही विद्यार्थ्यांना त्या कथा खूप आवडत, तर काहींना त्या आवडत नसत. राजीवला इतिहासात काडीचाही रस नव्हता. मग मी राजीवला एक दिवस म्हणाले, इतिहासाबद्दल तुझी काय कल्पना आहे? तुमच्या पिढीचे इतिहासाविषयी काय विचार आहेत ते मला सांग. राजीव म्हणाला, इतिहास हा एक मूर्त विषय आहे. त्यातून आपल्याला मृत व्यक्तींविषयी आणि भूतकाळातील घटनांविषयी माहिती मिळते. त्याचा आज आपल्याला काडीचा उपयोग नसतो. माझ्या मते इतिहासाचा अभ्यास म्हणजे वेळ व्यर्थ दवडल्यासारखा आहे. मी म्हणाले, राजीव, आपण जेव्हा परदेशी जातो तेव्हा तिथल्या लोकांशी संवाद कसा साधतो? ते काय आणि कसं बोलतात, त्यांच्या बोलण्याचा मतितार्थ काय हे आपल्याला कसं समजतं? आपल्याला नक्की काय म्हणायचं आहे हे त्यांना कसं कळतं? ओ, तुम्ही ज्या लोकांशी बोलत असाल त्या लोकांविषयी तुम्हाला माहिती असली पाहिजे, राजीव म्हणाला. पण जर आपल्याला लोकांबद्दलची माहिती हवी असेल तर आपल्याला त्यांच्या देशाचा पूर्व इतिहास जो आहे तो जाणून घ्यावाच लागतो. ते मूळचे कुठले, कुठून आले, कुठे संक्रमित झाले हे सगळं जाणून घ्यावं लागतं. इतिहास आपल्याला संस्कृतीविषयी सांगतो आणि माणसाच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीमध्ये या संस्कृतीचा फार मोठा वाटा असतो. मी म्हणाले, तुम्ही असं कशावरून म्हणता? त्यानं विचारलं. मी जेव्हा दौऱ्यावर जाते तेव्हा कधीतरी तू माझ्यासोबत ये. मी तुला एक गोष्ट खात्रीने सांगते, माझ्याबरोबर आल्यामुळे निदान एक गोष्ट तरी तुला नक्की पटेल की माणसानं आपल्या मनाची कवाडं नेहमी खुली ठेवावी. त्यानंतर काही दिवसातच माझा एका लहानशा खेडेगावामध्ये दौरा ठरला. हे खेडेगाव एका शहराच्या जवळ होतं. माझा एक जुना विद्यार्थी प्रकाश एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये वरिष्ठ व्यवस्थापकीय अधिकारी होता. तो मूळचा त्या खेड्यातलाच होता. मी त्या शहराला भेट देणार असल्याचं जेव्हा प्रकाशला कळलं तेव्हा तो मला फोन करून म्हणाला, मॅडम, तुम्ही शहरात मुक्काम करण्याऐवजी आमच्या खेड्यातल्या घरीच का नाही मुक्कामाला जात? आमचं तिथे घर आहे, माझे आईवडील तिथे एकटेच असतात. तुम्ही गेलात तर त्यांनाही फार आनंद होईल. शिवाय शहरापासून ते काही फार दूर नाही, फक्त तीस किलोमीटर आहे. शिवाय तुम्हाला इतिहासाची इतकी आवड आहे म्हटल्यावर ते तुम्हाला आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवतील.
माझ्या मनात राजीवचा विचार आला. तुला यावेळी माझ्याबरोबर यायला आवडेल का, असं मी त्याला विचारलं. राजीव अगदी आनंदानं माझ्याबरोबर आला. मी शहरातलं काम संपवून प्रकाशचे आईवडील राहत असलेल्या खेड्याकडे निघाले. मी आणि राजीव तिकडे पोहोचलो. तोपर्यंत संध्याकाळ झाली होती, पण अजून म्हणावा तितका अंधार झाला नव्हता. प्रकाशचे वडील मदाप्पा आणि आई पार्वती माझी आणि राजीवची वाट बघत बसले होते. आम्ही पोहताच सॉरी आम्ही पोहोचताच आमचं स्वागत करून ते म्हणाले, तुम्ही घरी आराम करा, आमच्या बाईनं तुमच्यासाठी खायला केलेलं आहे, नाणेघरामध्ये आंघोळीसाठी गरम पाणीसुद्धा काढून ठेवलेलं आहे, आम्ही तासाभरामध्ये परत येऊ. ते दोघंही चांगले नवे कपडे घालून तयार असल्याचं माझ्या लक्षात आलं. त्यांच्या हातामध्ये पूजेचं तबक होतं, त्यात नारळ, निरंजन, अक्षदा, फुलं इत्यादी सामान होतं. ते कुठेतरी पूजेसाठी निघाले आहेत हे माझ्या लक्षात आलं. पूजेसाठी म्हणजे नक्कीच देवळात जात असणार असे वाटून मी म्हणाले, तुम्ही देवळातच निघाला आहात का? थांबा ना, मी झटकन साडी बदलून तुमच्याबरोबर येते. त्यावर ते थोडे चाचरत म्हणाले, नाही, म्हणजे आम्ही जिथे जाणार आहोत ते ठिकाण काही देऊळ वगैरे नाही आहे, पण आमच्या दृष्टीनं ते एखाद्या मंदिराइतकंच पवित्र आहे. आमच्या घरातले सर्वजण नियमित तिकडे जात असतात. प्रकाशनं तुम्हाला या त्याविषयी सांगितलं असेल ना? आता मात्र माझी उत्सुकता अनावर झाली आणि मी म्हणाले, तुम्ही मला एक खास ठिकाणी घेऊन जाणार असल्याचं प्रकाशनं सांगितलं आहे, पण नक्की कुठे घेऊन जाणार ते नाही सांगितलं. मग ते मला आणि राजीवला त्यांच्यासोबत घेऊन जाण्यास तयार झाले. आम्ही दोघं लगेच कपडे बदलून तयार झालो. ते प्रार्थनास्थळ गावाबाहेर होतं. आमच्या सभोवार सगळीकडे हिरवीगार शेतं होती. त्यातल्या एका शेतामध्ये आम्ही शिरलो. सगळीकडे भाताचं पीक डुलत होतं, पण या शेतात मात्र फक्त भाज्याच लावलेल्या दिसत होत्या. शेतात एक मोठ मोठंच्या मोठं कडुलिंबाचं झाड होतं. झाडाच्या छायेमध्ये एक भली मोठी उंच चौकोनी शिला जमिनीमध्ये पुरून ठेवली होती. आजूबाजूला सावलीमध्ये बरेच दगडी बाक होते, त्यावर लोक येऊन निवांत बसत होते. पलीकडे कोपऱ्यात एक पाण्याचा नळ होता. मदाप्पा आणि पार्वतीनं तिथे जाऊन तोंड हातपाय स्वच्छ धुतले. उत्सुकता वाटून मी आणि राजीवनं त्यांचं अनुकरण केलं. त्यानंतर एका तपेलीमध्ये पाणी घेऊन मदाप्पानं ती शिला स्वच्छ धुवून काढली. पार्वतीनं जवळच बसून दिवा लावला. मी त्या शिलेच्या जवळ जाऊन तिचं बारकाईने निरीक्षण करू लागले. ती शिला सुमारे साडेपाच फूट उंच होती, दोन फूट रुंद. त्यांची वरची बाजू कमानीसारखी गोलाकार होती. त्या शिलेच्या पृष्ठभागावर सर्व बाजूनी किनार होती. पृष्ठभागाचे एकाखाली एक असे पाच भाग पडले होते आणि प्रत्येक भागामध्ये काही रेखाकृती कोरलेल्या होत्या.
सर्वात वरच्या म्हणजे पहिल्या भागामध्ये शिलालेख कोरलेला होता. दुसऱ्या भागामध्ये उजव्या बाजूच्या चित्रामध्ये एक माणूस हातात तलवार घेऊन घोड्यावर बसला होता, तर डाव्या बाजूला एक माणूस पायी चालत असून त्याच्या हातामध्ये फक्त एक काठी होती. त्या माणसानं डोक्याला मुंडास बांधलं होतं. त्याचे केस खांद्यावर रुळत होते. त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. त्यानं कुणाला तरी मारण्यासाठी काठी उगारली होती. त्याच्या पाठीमागे एक गाय होती. तिसऱ्या भागामध्ये पंख असलेल्या चार स्त्रिया एक पालखी वाहून नेत होत्या आणि त्या पालखीमध्ये एक माणूस बसलेला होता. त्याच्या मागे आकाशाचे ढग दिसत होते. त्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होतं. प्रत्येक स्त्रीनं साडी नेसली असून कमरपट्टा सुद्धा घातला होता. चौथ्या भागामध्ये एक माणूस राजसिंहासनावर बसला होता. त्याच्या दोन्ही बाजूंना दोन स्त्रिया चौऱ्या ढाळत उभ्या होत्या. त्या स्त्रियांच्या अंगामध्ये भरपूर दागदागिने होते. त्याने केसांचा मागे घट्ट अंबाडा बांधला होता. त्याच्या अंगावरील आभूषणं अत्यंत बारकाईनं कोरण्यात आली होती. पाचव्या आणि शेवटच्या भागामध्ये एक शिवलिंग कोरलेलं होतं. त्याच्या एका बाजूला अर्धचंद्र तर दुसऱ्या बाजूला सूर्य कोरलेला होता. समोरच्या बाजूला नंदी होता. नंदीच्या मागे हात जोडून एक भक्त बसला होता. हे सगळं काय आहे? तुम्ही इथे येऊन पूजा का करता आहात? राजीव म्हणाला. मदाप्पा त्यावर म्हणाला, हा वीरगल्लू आहे, म्हणजे शौर्याची गाथा सांगणारी ही शिला आहे. गोपाल गोल्ला गुराखी आमचा पूर्वज होता. ही त्याचीच कहाणी येथे कोरलेली आहे आणि आमच्यासाठी ही एक मोलाची भेट आहे. मला काहीच कळलं नाही, राजीव म्हणाला. पण मदाप्पानं आणखी काही न बोलता मनोभावे पूजा सुरू केली. पूजा झाल्यावर आम्ही सर्वजण सावलीमध्ये दगडी बाकावर बसलो. मग मदाप्पानं ती कथा सांगण्यास सुरुवात केली. गोपाल गोल्ला हा एक तरुण गुराखी होता. तो पंचवीशीच्या घरामधला होता. आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. तो खूप लहान असतानाच त्याचे वडील वारले. गोपाळनं नुकतंच लग्न झालं होतं. त्याची पत्नी गर्भवती होती. त्याच्याकडे दहा गायी होत्या. तो खूप सुखी होता. तो रोज जवळच्या टेकडीपाशी असलेल्या कुराणामध्ये त्यांना चरायला न्यायला आणि तिथे सावलीमध्ये आराम करायचा. एक दिवस तो आपल्या गायींना चरायला सोडून झाडाखाली बासरी वाजवत बसला होता. इतक्यात घोड्यावरून एक सैनिक दौडत त्याच्याजवळ येऊन थांबला. गोपालच्या हातामध्ये एका रेशमी वस्त्रामध्ये गुंडाळलेला खलिता देऊन तो म्हणाला, यात एक गुप्त संदेश आहे. शत्रू माझ्या मागावर आहे. तू जर नदीपलीकडे जाऊन आमच्या सेनेच्या सेनापतीच्या हातामध्ये हा खलिता दिलास तर त्यामुळे आपल्या देशाचं रक्षण होईल. सेनापती नदीपलीकडे कडुलिंबाच्या झाडाखाली वाट बघत थांबला होता. तू सैनिक नसल्यामुळे तू हा गुप्त संदेश घेऊन जात असशील अशी शंका कुणालाही येणार नाही.
इतकंच बोलून पाठ फिरवून तो सैनिक घोड्यावरून दूर निघून गेला. त्यानं एकदाही मागं वळून पाहिलं नाही. आता काय करावं हे गोपाळला सुचेना. तो एक साधासुधा गुराखी होता. आपल्या देशाचा राज्यकारभार कसा चालतो, त्याचं रक्षण कसं करायचं वगैरे काहीही त्याला माहिती नव्हतं. पण त्याला एक गोष्ट ठाऊक होती की कधीतरी अचानक त्याच्या गावावर शत्रू हल्ला करून गावकऱ्यांच्या गायी हिसकावून घेऊन जात. अशी घटना घडल्यास समजताच ताबडतोब राजाचे सैनिक गावकऱ्यांच्या मदतीसाठी धावून येत आणि शत्रूशी दोन हात करत. बरेच वेळा त्यांना शत्रूला नामोहरण करण्यामध्ये यश येत असे. सुरुवातीला गोपाळच्या मनात त्या सैनिकां सैनिकाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं असा विचार होता. आपण काहीच न करता बसून राहावं असं त्याने ठरवलं. उगाच नसत्या लफड्यामध्ये अडकायची त्याची इच्छा नव्हती. पण मग त्याच्या मनामध्ये विचार आला की जर आपण हा निरोप दिला नाही तर शत्रूशी सरशी होईल. मग राजधानीमध्ये शत्रू घुसून संपूर्ण राज्याचा ताबा घेईल आणि तसं झालं तर फारच कठीण परिस्थिती ओढवेल. शत्रू कदाचित आपल्या गावामध्ये शिरून सर्वांच्या गायी काढून घेईल आणि न जाणो अख्खं गावही जाळायला कमी करणार नाही. मग गावासाठी, गावातल्या गाईगुरांसाठी गरज पडेल ते काहीही करायचं असा त्यानं निर्णय घेतला. इतक्यात गोपाळला मागून घोड्यांचा आवाज आला. त्यानं ताबडतोब हातातला रेशमी वस्त्रात गुंडाळलेला खलिता आपल्या शिदोरीमध्ये लपवून ठेवला. जरा वेळानं शत्रूचे काही सैनिक घोड्यावरून त्याच्यापाशी येऊन थांबले आणि म्हणाले, काय रे, इथे कुणी सैनिक घोड्यावरून आला होता का? गोपाळ म्हणाला, सैनिक इकडे नाही बुवा, इथे तर माझ्या गायींशिवाय दुसऱ्या कुणालाही मी पाहिलं नाही. मग ते सैनिक तिथून निघून गेले. गोपाल आपली शिदोरी हातात घट्ट पकडून नदीच्या दिशेने पळत निघाला. त्यानं गायी कुरणामध्ये तशाच चरायला सोडल्या होत्या. त्याला आपल्या गायीची मुळीच चिंता नव्हती. दिवस मावळला की त्या आपल्या घरच्या वाटेला लागत याची त्याला खात्री होती. गोपाळला खूप लांबचा पल्ला गाठायचा होता. वाट काटकुट्यांनी भरलेली होती. जाण्यासाठी नीट रस्तासुद्धा नव्हता. कुणीतरी आपला पाठलाग करत तर नसेल अशी सतत त्याच्या मनामध्ये धास्ती होती. बघता बघता तो नदीपाशी येऊन पोहोचला. आता मात्र आपल्याला पोहून पलीकडे जाण्यावाचून दुसरा कोणताच पर्याय नाही हे त्याला कळून चुकलं आणि मग तो नदीमध्ये उडी मारण्याच्या तयारीमध्ये असताना जवळच्या झुडपामध्ये लपून बसलेले शत्रूचे सैनिक त्याच्यापाशी आले आणि तलवारींनी आणि काठ्यांनी मारू लागले. पण गोपाळकडे त्याची गुराख्याची काठी होती. त्यानं त्या सैनिकाचा जोरदार प्रतिकार केला, पण त्या प्रयत्नामध्ये तो गंभीर जखमी झाला आणि आपल्या जखमांची पर्वा न करता त्याने नदीमध्ये उडी मारली. पोहत पोहत पैलतीरावर पोहोचला. तो कसा तरी लंगडत खुरडत कडुलिंबाच्या झाडाकडे निघाला. तिथे सेनापती उभाच होता. गोपाळनं त्याच्याजवळ जाऊन त्याच्या हातात तो संदेश असलेला खलिता दिला आणि तिथेच तो खाली कोसळला आणि क्षणार्धामध्ये त्याने प्राण सोडले.
गोपाळनं पोहोचवलेला संदेश अत्यंत महत्त्वाचा होता की युद्धामधील खूप महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय त्यावर अवलंबून होता. अखेर गोपाळच्या देशाच्या राजाचा विजय झाला. एका सर्वसामान्य गुराख्यानं हे युद्ध जिंकण्यासाठी किती महत्त्वाची भूमिका बजावली आहे हे जेव्हा राजाच्या कानावर गेलं तेव्हा त्यानं गोपाळ हा हुतात्मा असल्याचं घोषित केलं. त्यानंतर राजा स्वतःच्या गोपाळच्या घरी जाऊन त्याच्या वृद्ध आईचं आणि तरुण पत्नीचं सांत्वन करण्यासाठी गेला. तो गोपाळच्या पत्नीला म्हणाला, तुम्ही जे काही गमावलं आहे त्याची भरपाई तर कधीच करता येणार नाही. आपल्याला सुखासमाधानानं राहता यावं आणि त्यासाठी तुमच्या पतीनं प्राणांची आहुती दिली. गोपाळनं ज्या ठिकाणी देह ठेवला त्या जमिनीचा तुकडा त्यानं तिला भेट म्हणून दिला. एवढं बोलून मदाप्पा जरा वेळ गप्प बसला आणि मग पुढे म्हणाला, त्या गोपाळचे आम्ही वंशज आहोत. काही काळानंतर आम्ही त्या जमिनीची आपापसामध्ये वाटणी करून घेतली. आमच्यातील काहींनी आपापल्या वाटण्या आलेल्या जमिनी विकून टाकल्या, पण हा विशिष्ट भाग आमच्या कुटुंबाकडे आला असून मी मात्र तो कायम जतन करून ठेवणार आहे. वर्षातून एकदा गोपाळ गोल्लाचं स्मरण करण्यासाठी तेथे उत्सव साजरा करणार आहे. त्यासाठी सगळेच्या सगळे वंशज जिथे कुठे असतील तिथून इकडे येतात आणि मग आम्ही सगळे मिळून त्या शिलेची पूजा करतो. पण पार्वती आणि मी मात्र रोजच इथे येऊन या पुण्यात्म्यासाठी दिवा लावतो. काका, ही शिला इथे कशी आली? यावर कोरलेल्या या आकृतींचा अर्थ काय? राजीव म्हणाला. मदापानं त्याला स्पष्ट करून सांगितलं, या शिलेवर गोपाळची कहाणी आहे. पहिल्या भागामध्ये जो शिलालेख आहे त्यात असं म्हटलं आहे, गोपाळच्या हुतात्म्याची राजाला कदर असून त्याच्या स्वार्थ त्यागाचं ऋण फेडण्यासाठी राजानं गोपाळच्या वंशजांना ही जमीन भेट म्हणून दिली. या संपूर्ण जमिनीची मालकी गोपाळच्या कुटुंबियांकडे कायम राहील. हा शिलालेख किती जुना आहे? सुमारे सातशे वर्ष जुना आहे. दुसऱ्या भागामध्ये गोपाल त्या सैनिकांशी दोन हात करत असलेलं दृश्य चितारण्यात आलं आहे. आणि तिसऱ्या भागामध्ये असं दाखवलं आहे की लढता लढता त्याचा मृत्यू झाला असून मृत्यूनंतर पर्या त्याला स्वर्गात घेऊन जात आहेत. चौथ्या चित्रामध्ये असं दाखवलं आहे की तेथे त्याला खूप मान सन्मानाची जागा मिळाली असून तो तिथे खूप सुखामध्ये आहे. पाचव्या म्हणजे अखेरच्या भागामध्ये तो भगवान शंकराचा भक्त असल्याचं दाखवलं आहे. अर्धचंद्र आणि सूर्य यांच्या चित्रांवरून असं सूचित करण्यात आलं आहे की जोवर आकाशामध्ये सूर्य आणि चंद्र असतील तोपर्यंत ही कहाणी पृथ्वीवरील लोकांच्या मनामध्ये जिवंत राहणार. ही शिला येथे त्या सेनापतीनं आणि त्याच्या सेनेनं उभारली आहे. गोपालचा त्याग सतत सर्वांच्या स्मरणामध्ये राहावा यासाठी त्यांनी हे केलं आहे. पण तुम्हाला ही कहाणी कोणी सांगितली? राजीव म्हणाला. या शिलेवर तर असं काहीच लिहिलेलं नाहीये.
आमच्या घराण्यामध्ये पिढ्यानपिढ्या ही कथा वाचत चालत आलेली आहे. प्रकाशला सुद्धा ही कहाणी ठाऊक आहे. ती त्याच्या मुलांपर्यंत पोहोचवणं हे त्याचं कर्तव्य आहे. जर आम्हाला आमच्या घराण्याचा हा इतिहास ठाऊक नसता तर या जागेची किंमत आम्हाला कधीच कळली नसती. मग आम्ही एखादा धंदा करण्यास योग्य मालमत्तेसारखा तिचा वापर केला असता. आता राजीवनं माझ्याकडे पाहत मान हलवली आणि त्याला त्याचं उत्तर मिळालं होतं हे मला समजलं.